तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
सर्व बुवाजी बाबा व बाबीर बाबा भाविक भक्तांना कळवण्यात अत्यंत आनंद वाटतो की सालाबादप्रमाणे श्री क्षेत्र निराळे फत्तेपूर परमपूज्य महंत बुवाजी आईलाजी पुणेकर यांच्या कृपा आशीर्वादाने निराळे फत्तेपूर येथील श्री बुवाजी बाबा यात्रा उत्सवाला सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुरुवात होणार असून दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता भव्य पालखी सोहळा संपन्न होईल. यानंतर सत्यनारायण महापूजा व रात्री जागरणाचा कार्यक्रम होईल. तसेच मंगळवारी तेरा ऑगस्ट रोजी महाप्रसादाचा कार्यक्रम व त्यानंतर देवाच्या भाकिताचा कार्यक्रम संपन्न होईल. तर तरी सर्व भाविकांना या दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमाची सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा अशी निराळे फत्तेपूर देवस्थानचे महंत बबनराव महादू सांगळे यांनी केले आहे. तसेच समस्त बुवाजीबाबा भक्तमंडळ व पंचक्रोशीतील भाविक यांच्या वतीने भाविकांना या दोन दिवसीय यात्रा उत्सवासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.